निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध संघ कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी गोकुळ दूध संघाचे जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील शिरोली दुमाला यांची तर व्हाईस चेअरमनपदी पांडुरंग कापसे मल्हारपेठ सावर्डे यांची बिनविरोध निवड झाली आहे. जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्थेचे अधीक्षक US Ulpe यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी नूतन चेअरमन सचिन पाटील म्हणाले की गोकुळ कर्मचारी पतसंस्थेचा कारभार योग्य रीतीने सुरू असून भविष्यात सहकाराच्या माध्यमातून सभासदाच्या हिताचे निर्णय घेतले जातील. तसेच आधुनिक सेवा सुविधा सभासदांना देणार असून कर्ज मर्यादा 10 लाखावरून 12 लाख रुपये करणार असल्याचे सांगितले. यावेळी नूतन चेअरमन सचिन पाटील यांचा सत्कार गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी केला, तर व्हाईस चेअरमन पांडुरंग कापसे यांचा सत्कार ज्येष्ठ संचालक विश्वासराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच तज्ज्ञ संचालकपदी अशोक पुणेकर यांची निवड झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, प्रकाश पाटील, बयाजी शेळके, युवराज पाटील तसेच पतसंस्थेचे संचालक राजेंद्र चौगले, जयदीप आमते, गोविंद पाटील, रामचंद्र पाटील, तुकाराम शिंगटे, सुनील वाडकर, संदेश भोपळे, सतीश पोवार, दत्तात्रय डवरी, संचालिका माधुरी बसवर, गीता उत्तुरकर, कर्मचारी पतसंस्थेचे सचिव संभाजी माळकर तसेच संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, कोल्हापूर.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.